आपण म्हणतो की पंढरीचं वर्णन किती करावं, म्हणजे भाऊंचं वर्णन कार्य सांगायचं म्हणलं तर ते आपण शब्दात सांगू शकत नाही.
शेखर गोरेंनी पॅनल टाकलेला आहे आणि जिंकणार यावरती ठाम आहेत.
लोक हे जनसमुदाय आहे ना, हीच पोच पावती आहे त्यांची. त्याच्या व्यतिरिक्त आम्ही जास्त बोलू शकत
ज्या गोष्टीमध्ये आम्ही पाऊल ठेवलाय तिथं आम्ही गुलाल घेतलेलाच आहे आणि आता सुद्धा गुलाल शंभर टक्के आमचाच आहे, एवढं नक्की.
नाही. हा आमचा नवीन चेहरा आहे विक्रम लोखंडे.
शेखर भाऊ म्हणजे म्हणजे एवढं त्यांच्यावर ह्या- इथल्या महिलांचं प्रेम, अतूट प्रेम आहे म्हणजे आणि सर्वांचंच.
म्हसवड आणि परिसरातील नावाजलेले लग्न बस्त्याचे भव्य शोरूम,
ठोंबरे टेक्सटाईल होलसेल कापड दुकान,
जेंट्स आणि लेडीज रेडीमेडचे भव्य दालन,
शूटिंग शर्टिंग फॅन्सी साड्या, readymade dress material, hosiery, menswear, kids wear,
सर्व काही एकाच ठिकाणी हजारो स्टॉकमध्ये आणि भरपूर व्हरायटीजमध्ये. आमचा पत्ता म्हसवड, माळशिरस चौक, सातारा पंढरपूर रोड, तालुका माण, जिल्हा सातारा.
अधिक माहितीसाठी संपर्क साधा चौऱ्याण्णव एकवीस सतरा एकसष्ट एकसष्ट.
मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. म्हसवड नगरपालिकेचे रणधुमाळी सुरू झाले. फॉर्म भरण्याचे अंतिम दिनांक सतरा नोव्हेंबर आहे आणि आता शेखरभाऊ गोरे गटाकडून पॅनल टाकण्यात आलेला आहे. थोड्या वेळात समजेल की कोणाकोणाची नावं जाहीर झालेली आहेत, कोणाकोणाच्या नावाने उमेदवारी अर्ज भरलाय. मोठ्या संख्येने आज लोक जे आहेत जमलेले दिसलेले आहेत, हजारोंच्या संख्येने जमलेले आहेत. महिलांचा उत्स्फूर्त सहभाग यामध्ये होता. काय सांगाल, आज महिला मोठ्या प्रमाणात दिसल्या आहेत आणि शेखरभाऊ गोरे गटाने पॅनल टाकलेला आहे.
वक्तृत्व, दातृत्व, नेतृत्व असं संगम असणारे माण खटावचे लोकप्रिय नेते माननीय शेखरभाऊ गोरे. तुम्हाला तुम्ही बघत असाल तर हा प्रश्न विचारला खूप छान झालं, कारण एवढी गर्दी बघूनच तुम्हाला कळ कळलं असेल की भावांवरचं लोकांचं असणारं प्रेम. महत्वाची गोष्ट, मान खटावमध्ये जी अवस्था आहे प्रत्येक गोष्टीमध्ये घ्या, अगदी दुष्काळ असू द्या, मान खटावमधील खेळाडूंचे मनोबल वाढवण्यासाठी त्यांना आर्थिक मदत असू द्या, तसेच ज्या गावांनी पाणी फाउंडेशनमध्ये भाग घेतलेला त्या गावांना मशिनरीद्वारे मदत असू द्या, तसेच ऐंशी टँकरद्वारे त्यांनी मोफत पाणी पुरवठा केलाय. अगदी ओढ्यांचे खोलीकरण, रुंदीकरण, म्हणजे असं म्हणतात की आपण म्हणतो की पंढरीचं वर्णन किती करावं, म्हणजे भाऊंचं वर्णन कार्य सांगायचं म्हणलं तर ते आपण शब्दात सांगू शकत नाहीत, पहिली गोष्ट. आणि आता म्हणलं तर खरं सांगू का, एखादं राज्य लोकसंख्येने मोठं होत नाही, एखादं राज्य आकाराने मोठं होत नाही, एखादं राज्य पैशाने मोठं होत नाही, राज्य मोठे होतात ती भाऊ शेखर भाऊंसारखे असणारे लोक, अशा महत्व अशा भक्कम व्यक्तीमुळे ही राज्य मोठी होत असतात. खरं तर आता आम्ही विधानसभेवरती फक्त भाऊंच्या एका आदेशावरती आम्ही विधानसभेमध्ये जे दिवसरात्र काम केलं, फक्त एका भाऊंच्या एका शब्दाखातर, फक्त एकच अपेक्षा होती कोणत्या परिस्थितीत आम्हाला भाऊंना आमदार बघायचंय.
म्हसवड नगरपालिका शेखर गोरेंनी दावा केला की आम्ही जिंकणार.
मी तुम्हाला ते सांगते, ज्या ज्या गोष्टीमध्ये आम्ही पाऊल ठेवलाय तिथं आम्ही गुलाल घेतलेलाच आहे आणि आता सुद्धा गुलाल शंभर टक्के आमचाच आहे, एवढं नक्की.
एवढ्या मोठ्या प्रमाणात लोक आले होते, महिला आल्या होत्या, तुम्ही सुद्धा आला होता, किती होते लोक?
लोक खरं संख्येत म्हणजे आकडा सांगता येणार नाही, तुम्ही बघू शकता आजूबाजूला महिलांचं भाऊंवरती असलेला विश्वास किंवा त्यांच्या ज्या काही अडीअडचणी असतील त्या पूर्ण केलेत त्यांनी, त्यामुळं हे असंख्य प्रेम त्यांना शंभर टक्के आम्हाला गुलालापर्यंत नक्कीच घेऊन जाणार आहे. आणि एकशे एक टक्के शंभर टक्के मी म्हणलं तरी पूर्ण ताकदीने गुलाल हा आमचाच असणार आहे, त्यात कोणतीही शंका नसणार आहे, एवढं नक्की ठामपणे सांगते.
कुठून आला तुम्ही?
म्हसवड.
काय सांगाल शेखरभाऊ बद्दल, काय सांगाल? आज एवढ्या मोठ्या संख्येने फॉर्म भरायला तुम्ही आलाय.
शेखर भाऊ म्हणजे म्हणजे एवढं त्यांच्यावर ह्या इथल्या महिलांचं प्रेम, अतूट प्रेम आहे म्हणजे आणि सर्वांचंच, आणि यावेळी शेखर भाऊंचाच गुलाल असणार.
शेखर गोरेंनी पॅनल टाकलेला आहे आणि जिंकणार यावरती ठाम आहेत.
हो, नक्की ठाम आहे, जिंकणार ह्याच्यावर नक्की ठाम आहे. त्यांचे जे काही सीटा आहेत ते शंभर टक्के आम्ही लढवून निवडून आणू, ही शंभर टक्के प्रयत्न.
आज कशा पद्धतीनं अर्ज भरण्यात आला, किती लोक होती? शिंगणापूर शिंगणापूर चौकातून इथपर्यंत भली मोठी रांग रॅली निघाली होती.
आज तुम्ही तर आता बघितलं किती प्र किती प्रमाणात माणसं आली होती, लहान पोरं, वृद्ध माणसं, नवीन सगळी आलेली होती, तर तुम्ही बघितलेले आहे, तुमच्या कॅमेऱ्यात तर आलेले आहे. तर शंभर टक्के रिझल्ट आपण देण्याचा प्रयत्न करणार.
हे एवढं शेखर गोरे वरती प्रेम लोकांचं आहे, त्याबद्दल काय सांगाल?
शंभर टक्के प्रेम आहे. भाऊंनी केलेली कामं किंवा त्यांचा असणारं प्रेम, लोकांचा जनसंपर्क, त्या गोष्टीमुळे त्यांचं शंभर टक्के प्रेम आहे, जनतेचं त्यांच्यावर प्रेम आहे.
तुम्ही उमेदवारी अर्ज भरला, या म्हसवड शहराचा कसा विकास करणार आहे?
शंभर टक्के करू. आता जर आपल्याला जर चान्स मिळाला तर आपण शंभर टक्के प्रयत्न करू. आपल्या प्रभागातल्या काय अडचणी आहेत, त्या काय रोड म्हणा, काय पाण्याची सुविधा, काय लाईटची सुविधा, या शंभर टक्के सगळा प्रयत्न करणार आहोत.
काय सांगाल, कशा पद्धतीने बदल होईल? या
बदल आता आता थोडक्यात सांगायचं म्हणजे हा बदल हा आता नवीन, आता तरुणांचा बदल होणार आहे. आता नवीन उमेदवारी, नवीन तरुण, आता जुने आहे ते आता संपून टाकले आहे जुन्यांचं, आता नव्यांचं हे चालू झालेलं आहे आणि नवं पर्व बोलू शकता तुम्ही याला. अजून काही तुम्हाला विचारायचं असतं विचार अजून सांगू शकतो.
शेखर गोरेंच्या कामाचा, इतर कामाचा पोच पावती आज दिसली का? म्हणजे एवढी लोक आलेत,
ही लोक हीच पोच पावती आहे त्यांची. ही लोक हे जनसमुदाय आहे ना, हीच पोच पावती आहे त्यांची. त्याच्या व्यतिरिक्त आम्ही जास्त बोलू शकत नाही. हीच तुमची पोच पावती आहे.
शेखर गोरे या निवडणुकीत पॅनल टाकणार आहेत. पॅनल आता उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात आहे. काय पुढचं चित्र काय असेल
ते तुम्ही बघालच, सांगायची गरज नाहीये त्याला. तुम्हाला आता हे चित्र दिसलेलंच आहे काय चाललेलं आहे ते. आता पुढचं काय क्रिया आहे ते आम्ही आमच्या ताकदीनुसार आम्ही दाखवून देऊ काय आहे ते. जनतेच्या प्रेम आहे, जनतेच्या मनात आहे नवा उमेदवार, नवा माणूस, तरुण, परत शिकलेला शिकलेला असावा.
जनतेच्या मनात काय आहे बदल?
महत्वाचा म्हणजे शिकलेला असावा, त्याला काहीतरी सुविधा त्याने मांडणारा असावा, असा उमेदवार आहे. हा आमचा नवीन चेहरा आहे विक्रम लोखंडे. हा समाजातला आमचा नवीन चेहरा आहे व सगळ्यांच्या पसंतीचा चेहरा आहे.
नक्कीच तुम्ही बघू शकता. अजून किती उमेदवारी अर्ज भरण्यास सुरू आहेत का पूर्ण पॅनल
आता सध्या आपल्या शेखरभाऊ गोरेंतर्फे जवळजवळ सहा उमेदवारी अर्जांचं नियोजन आहे.
आता भरलेले आहेत. हो, थेट थेट नगराध्यक्ष
थेट नगराध्यक्ष पदासाठी सुद्धा एक आपण उमेदवार तिथे टाकलेला आहे.
या इकडे.
शेखर भाऊंना बांधणारा वर्ग मोठा आहे. आमच्या प्रभागातनं शंभर टक्के शेखर भाऊंचं काम केलं जाईल एवढा आम्ही शंभर टक्के प्रयत्न करू आणि त्यांना तो रिझल्ट दाखवून देऊ. आज शेखर भाऊंनी तुम्ही तर बघत आहात की पाण्याचे टँकर दिले, ते अजून बऱ्यापैकी माणसांच्या समस्या सोडवतात. सगळा प्रयत्न शेखर भाऊंचा चालू आहे. त्या प्रयत्नाचा आज आपण तुम्ही बघता ह्या माणसांच्या स्वरूपात शंभर टक्के आपण त्यांचा प्रयत्नात राहू. शंभर टक्के त्यांना त्यांचे निवडून जाण्याचा प्रयत्न.
काय जनतेच्या मनात काय आहे?
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.